वरील सर्व सन्माननीय उपस्थित सर्व महिला शिक्षक शिक्षिका आणि माझ्या विद्यार्थी मैत्रिणींनो, या कार्यक्रमानिमित्त एक कविता लिहाच हा माझ्या भगिनीचा आग्रह होता आणि या निमित्तानं ही कविता मी लिहिलेली आहे. प्रबोधनच करायचं आहे, तुम्हाला खूप छान मार्गदर्शन होणार आहे मॅडमचं, परंतु मी या कवितेतून तुम्हाला एक जागर अर्थातच प्रबोधन तुम्हाला एक सादर करते कविता. आवडेल तुम्हाला नक्कीच, ऐका तर मग. महिलांचं आहे आता, महिलांचं राज्य. ऐका तर मग सुंदर कविता तुमच्यासाठी. जागर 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 मांडते, जागर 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 मांडते, महिला सक्षमीकरणाचा मी जागर मांडते, महिला सबलीकरणाचा मी जागर मांडते, जागर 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 मांडते, जागर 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 मांडते. हो, सावित्रीच्या लेकी तुम्ही शिकून शहाण्या झाला हो. बघा, आपण सावित्रीच्या लेकी आहोत, डॉक्टर झालो, इंजिनियर झालो, PhD केली, सगळं केलं, पण बघा, सावित्रीच्या लेकी तुम्ही शिकून शहाण्या झाला हो, परी समाजात लांडग्यांचा अजून वावर आहे, परी समाजात लांडग्यांचा अजून वावर आहे. जागर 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 मांडते, जागर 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 मांडते, महिला सबलीकरणाचा मी जागर मांडते, महिला सक्षमीकरणाचा मी जागर मांडते. चांगला स्पर्श वाईट स्पर्श ओळखता तुम्ही सर्व. ओळखतो की नाही आपण? लहान बाळाला जरी जबरदस्तीने घेतलं तरी तो विरोध करतो. आपल्याला तर उपजतच हे ज्ञान असते की चांगला स्पर्श वाईट स्पर्श काय आहे. आणि मग एखाद्यानं आपल्याला नजरेनं जरी शिवलं ना तरी वाईट वाटतं. त्यावेळेस तुम्ही त्याची नजर चोरता तुमची, आणि मग त्याला तसं सामोरं जायचं नाहीये, त्याला त्याच नजरेनं धाक दाखवायचा आहे. चांगला स्पर्श वाईट स्पर्श ओळखता तुम्ही सर्वा, चांगला स्पर्श वाईट स्पर्श ओळखता तुम्ही सर्वा, नजरेतल्या विकाराला नजरेने तुम्ही ठेचा, नजरेतल्या विकाराला नजरेने तुम्ही ठेचा. जागर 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 मांडते, जागर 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 मांडते, महिला सबलीकरणाचा मी जागर मांडते, महिला सक्षमीकरणाचा मी जागर मांडते. शिका संरक्षणाची कला आणि घ्यावी अधिक माहिती ग. बघा, स्वसंरक्षण स्वतःच करायचं आहे. प्रत्येक वेळी द्रौपदीला वाचवायला कृष्ण येणार नाहीये आणि म्हणूनच हे स्वसंरक्षण कसं करायचं आहे अधिक माहिती तुम्हाला देणारच आहे, परंतु माझं ज्ञान तुम्हाला थोडंसं आहे ते सांगते. तुमच्याकडे किती साहित्य आहे बघा, हातातली पिन आहे, डोक्यातली पिन आहे, याचा वापर तुम्ही स्वसंरक्षणासाठी करू शकताय. आणि काहीच नाही झालं तर बघा, काहीच नाही झालं तर जे दुष्टांचा नाश करण्यासाठी भगवंतांनी सुदर्शन ह्याच बोटाने घेतलं होतं, ह्या बोटात तुमच्या एवढी ताकद आहे की तुम्ही तुमच्यावर ज्यांनी हल्ला केलेला आहे त्यांना तुम्ही मारू शकता. ह्या बोटात समस्त ह्या शरीरातली ताकद गोळा करा आणि हे बोट डोळ्यात खुपसा न मोडता, तेव्हा त्या माणसाचा डोळा घायाळ होऊ शकतो आणि तुम्ही वाचू शकता. आणि म्हणूनच शिका संरक्षणाची कला आणि घ्यावी अधिक माहिती ग, अनेक उपायांनी करावे संरक्षण आपल्यासाठी ग, अनेक उपायांनी करावे संरक्षण आपल्यासाठी ग. जागर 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 मांडते, महिला सबलीकरणाचा मी जागर मांडते, महिला सक्षमीकरणाचा मी जागर मांडते. कायदा सुव्यवस्था आणि प्रशासन आहे आपल्या सोबतीला ग. आताच आपल्याला सांगितलं की कायदा आहे, सुव्यवस्था आहे, प्रशासन हे आपल्यासाठी आहे, त्याचा तुम्ही पुरेपूर वापर करा. पोलिसांनी नंबर दिलेला आहे, त्याचा वापर करा आणि मोबाईलचाही वापर करून तुम्ही फोन करून त्याच्यावरती माहिती देऊ शकता आणि आपल्याला तुम्ही मदत घेऊ शकता.
विद्यार्थिनींनो, ऐकायचं कविता तुमच्यासाठी आहे.
कायदा सुव्यवस्था आणि प्रशासन आहे आपल्या सोबतीला ग, एका फोनवरती येती पोलीस दादा मदतीला ग, एका फोनवरती येती पोलीस दादा मदतीला ग. जागर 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 मांडते, जागर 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 मांडते, महिला सबलीकरणाचा मी जागर मांडते, महिला सक्षमीकरणाचा मी जागर मांडते. आणि सगळ्यात शेवटी ज्याच्यासाठी आपण एकत्र झालोय ते निर्भया आणि सखी सावित्रीमधून प्रबोधन तुमच्यासाठी ग, हे तुमच्यासाठी आहे सगळं. निर्भया आणि सखी सावित्रीमधून प्रबोधन तुमच्यासाठी ग, अडचणीच्या वेळी आम्ही राहतो तुमच्या पाठी ग, अडचणीच्या वेळी आम्ही राहतो तुमच्या पाठी ग. जागर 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 मांडते, जागर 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 मांडते. कशाचा जागर मांडतोय आपण?
महिला सबलीकरणाचा, सक्षमीकरणाचा.
महिला, बघा लक्षात आलं तुमच्या, महिला सबलीकरणाचा जागर मांडते, महिला सक्षमीकरणाचा मी जागर मांडते. जागर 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 मांडते. तर असा हा जागर खास तुमच्यासाठी. या कवितेला लिहिण्यासाठी मला सगळ्यांनी प्रवृत्त केलं, त्यांना मी धन्यवाद देते, संयोजकांना धन्यवाद देते. हरे कृष्णा.